नमस्कार, मी Chandrakant Thakare पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या या छानशा चॅनलमध्ये English language and literature learning म्हणजेच E3L. तर आपण काय केलेलं होतं, टेन्सेसची सिरीज सुरू केलेली होती. टेन्सेसच्या सिरीजमधला शेवटचा टेन्स चालू होता Future Perfect टेन्स, आणि या Future Perfect टेन्सचा शेवटचा व्हिडिओ आहे आणि तो आहे युजेसबद्दल. आपण काय काय बघितलं सुरुवातीला, जेव्हा आपल्याला टेन्स शिकायचा होता त्यावेळेस आपण सुरुवातीला दोन्ही टेन्सेसची कंपॅरिझन करून बघितली, कोणत्या कोणत्या, प्रेझेंट परफेक्ट आणि पास्ट परफेक्ट, आणि त्याच्यासोबत आपण कोणता जोडला, Future Perfect जोडला. आणि फ्युचर परफेक्टचा दुसरा टेन्स जो कन्स्ट्रक्शनचा होता, स्ट्रक्चरचा होता, फॉर्म्युलाचा होता, तो फार महत्त्वाचा होता, कारण त्याशिवाय आपल्याला वाक्य बनवता येणार नव्हतं, तर तो व्हिडिओ बनवला. आणि आता शेवटचा जो टेन्सेस असतो, शेवटचा जो व्हिडिओ असतो सॉरी आपला, तो असतो युसेजवर. युसेज म्हणजे काय, स्पेशल वापर असतात हां. तुम्हाला युजेस शब्द माहिती आहे, पण त्याचा नाऊन फॉर्म काय असतो, युसेज. आता युसेज काय आहेत फ्युचर परफेक्टचे, चार युसेज आहेत, त्यातला आपण पहिला आधी बघून घेऊ. पहिला कोणता आहे, Completion before a point in future. Completion before म्हणजे कशाच्या तरी आधी पूर्ण होतं आहे, काय, अ पॉईंट इन फ्युचर. मी तुम्हाला काय सांगितलं होतं आतापर्यंत, जेव्हा फ्युचर टेन्सचा उपयोग असतो त्यावेळेस एक भविष्यकाळातला एक पर्टिक्युलर पॉईंट असतो आणि त्या पर्टिक्युलर पॉईंटला एखादी ॲक्शन पूर्ण होणार असेल किंवा पूर्ण झालेली असेल त्याच्यासाठी आपण Future Perfect वापरणार असतो. पण हा यूज थोडासा वेगळा आहे. ती जी फ्युचर पर्टिक्युलर पॉईंट आहे त्या पॉईंटच्या आधी पण एखादी गोष्ट पूर्ण होऊ शकते, नक्कीच पूर्ण होऊ शकते, त्याला काही अडचण नाही. म्हणजे या ठिकाणी काय झालं, Completion before a point in future. म्हणजे समजा एखाद्या व्यक्तीने एखादं पुस्तक वाचायला सुरुवात केलेली आहे आणि ते पुस्तक जर त्याचं आपण म्हणूया की 15 जानेवारीच्या आत वाचून होईल, म्हणजे भविष्यकाळातली पर्टिक्युलर पॉईंट कोणता झाला, 15 जानेवारी, आणि त्याच्या आत वाचून होईल म्हणजे त्याच्या आत एखादी गोष्ट पूर्ण होईल, त्याच्यासाठी सुद्धा Future Perfect टेन्सचा वापर होतो. कसा, आपण आता म्हणूया की ती पुस्तक वाचते, तर या ठिकाणी मी वाक्य लिहितो, she will have finished reading, she will have finished reading of the book before 15th of January. काय केलंय बघा, she will have finished reading. आता परफेक्ट टेन्स आलाय का फ्युचर, will आला, हॅव आला आणि V3 आला. म्हणजे आपलं जे स्ट्रक्चर असतं subject plus will plus Have plus V3. पूर्ण झालं का? Will have finished म्हणजे तिचं वाचून झालेलं असेल. काय काय पूर्ण झालेलं असेल? वाचणं. तिचं वाचणं पूर्ण झालेलं असेल. केव्हा? कशाचं? ऑफ the book, पुस्तकाचं. केव्हा? बिफोर 15th of January, 15 जानेवारीच्या आत. म्हणजे जो भविष्य काळातला पर्टिक्युलर टाईम होता 15 जानेवारीचा, त्याच्या आधी ॲक्शन पूर्ण झालेली आहे. म्हणून भविष्यकाळात एखादी ॲक्शन पूर्ण होईल असं गृहीत धरायचं आहे आपल्याला. त्याच्यासाठी आपण Future Perfect वापरतो, पण त्या पॉईंटच्या आधी पण होऊ शकतं असा त्याचा अर्थ झाला. आता असं एक वाक्य तुम्ही बनवायचं आणि कमेंट बॉक्समध्ये लिहायचं. त्यानंतर प्रेडिक्टिंग फ्युचर ॲक्शन. आता हे प्रेडिक्टिंग फ्युचर ॲक्शन सगळ्या प्रकारचे वाक्य इथे चालतील. प्रेडिक्ट करणे म्हणजे काय? अंदाज व्यक्त करणे की भविष्यात एखादी गोष्ट पूर्ण होईल. आपण सगळ्या प्रकारची वाक्य इथे आणू शकतो. आणि वाटल्यास तुम्ही I think असा शब्द प्रयोग पण सुरुवातीला करू शकतो. मग तुम्ही असं म्हणू शकता, I think असा एक शब्द वापरला, I think he will have come, I think he will have come by 9 PM. काय अंदाज व्यक्त केला की मला असं वाटतंय, I think he will have come by 9 PM. आता सर्वात आधी फ्युचर परफेक्टचा फॉर्म्युला बसलाय का पहा. सब्जेक्ट आला, विल आला, हॅव आला आणि V3 आला. कमचा V3 कम असतो, तुम्हाला माहिती आहे, कम, केम, कम. तर फॉर्म्युला तर बसलाय. आता प्रेडिक्टिंग फ्युचर ॲक्शन म्हणजे भविष्य काळात एखादी गोष्ट घडू शकते, पूर्ण होऊ शकते, त्याला प्रेडिक्ट करणं. तसं तर प्रेडिक्टचा अर्थ मी तुम्हाला सांगितलं आहे भविष्य कथन करणं. खरं तर भविष्य वगैरे काय नसते, आपण ते पण समजून घेतलेलं आहे. तर अंदाज मात्र असू शकतो, अंदाज आपण व्यक्त करू शकतो. तर या ठिकाणी प्रेडिक्टिंग फ्युचर ॲक्शन, भविष्यकाळातली एखादी ॲक्शन घडू शकते, पूर्ण होऊ शकते, त्याचं हे वाक्य I think he will have come by 9 PM. तर असंच एखादं भविष्यात घडणारी एखादी घटना तुम्ही काय करा, बनवा, एक वाक्य बनवा, मराठी वाक्य बनवा, त्याच्यानंतर ते इंग्लिशमधून बनवण्याचा प्रयत्न करणार. आणि करताना काय लक्षात ठेवणार, तुम्हाला या ठिकाणी फ्युचर परफेक्टचा फॉर्म्युला वापरायचा आहे. अज्युमिंग फ्युचर अचिव्हमेंट. आता फ्युचर अचिव्हमेंट अज्युम करायची आहे. आता समजा मी माझ्या बाबतीत म्हटलं, जरा विचार केला तर आपले 2-3 वर्ष झाले यूट्यूब चॅनल सुरू करून, आता 50,000पेक्षा जास्त सबस्क्रायबर झाले. आता माझं पुढचं टार्गेट म्हणजे पुढची इच्छा काय असेल, टार्गेट काय आपल्या हातात थोडी असतं ते, इच्छा काय आहे की 1 लाखापर्यंत व्हावं. आणि मग मी काय करणार, अज्युम करतोय की पुढच्या एका वर्षात माझे 1 लाख सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले असतील. काय अज्युम करतोय, पुढच्या एका वर्षात, आता समजा डिसेंबर एंडिंग आहे, पुढच्या डिसेंबरला आपण बघू किती होतील. सहज आता काय म्हणतायत, योगायोगाने विषय निघाला आणि नेमका मंथ एंडिंग आहे, आज बहुतेक 29-30 तारीख काहीतरी असेल डिसेंबर महिन्याची. आणि या म्हणजे एंडिंगला, या वर्षाच्या एंडिंगला सहज मी काय करतोय, अज्युम करतोय माझी फ्युचर अचिव्हमेंट की पुढच्या एका वर्षात काय होणार आहे, काय होऊ शकतं? माझं अपेक्षा की 1 लाख सबस्क्रायबर्स पूर्ण होतील. तर मी इथे काय लिहितो आहे मग? काय सांगितलं? Assume future achievement. मग इथे मी माझा सब्जेक्ट आहे I will have achieved. मी हा शब्द वापरतो, तुम्ही कम्प्लिटेड बी म्हणू शकतात. I will have achieved 1 lakh subscribers, 1 lakh subscribers in काय म्हणूया, I will have achieved 1 lakh subscriber by the end of next year, by the end of next year. म्हणजे पुढचं वर्ष संपायच्या वेळेपर्यंत मी 1 लाख सबस्क्रायबर्स पूर्ण केलेले असतील. बघा, अशी माझी इच्छा आहे. तुम्ही पण त्याच्यासाठी जरा कॉन्ट्रीब्यूट करत चला. आपले व्हिडिओ काय करत चला, स्वतः पण सबस्क्राईब करा. जेवढे लोक व्हिडिओ बघतात त्या सगळ्यांनी सबस्क्राईब केलेलं नसतं. मला कळत नाही काय प्रॉब्लेम, एक सबस्क्राईबवर एक क्लिक करून द्यायला पैसे लागतात? अहो नाही लागत. तसं तुम्ही पैसे भरू शकता. आपण जॉईन बटन दिलेलं आहे, तिथे तुम्ही क्लिक करू शकतात, मंथली सबस्क्रिप्शन घेऊ शकतात, काय 80-90 रुपयाचं असतं. किंवा तुम्हाला चॅनेलला काही मदत करायची असेल तर थँक्सचं बटन दिलेलं आहे, तिथून तुम्ही थोडीफार अमाऊंट कॉन्ट्रीब्यूट करू शकतात. पण तेही कंपल्शन नाही ना सबस्क्राईब करायला. तुम्ही सबस्क्राईब करू शकतात फ्रीमध्ये. तुम्ही येतात, व्हिडिओ बघतात, निघून जातात. हां, 50% पण लोकं व्हिडिओ बघितलेले सबस्क्राईब करतात की नाही मला डाऊट आहे, कारण एवढे लोकं व्हिडिओ बघतायत आणि सबस्क्रायबर्स किती झालेले आपले, फक्त काहीतरी 51,000 काहीतरी आत्तापर्यंत. मग सर्वांनी सबस्क्राईब करा, काहीही फरक पडत नाही. कुणाच्या डोक्यात अशी काही शंका असेल की सबस्क्राईब केल्यावर पैसे लागतात तर नाही लागत, पण तुम्हाला तरी पण इच्छा असेल पैसे थोडंफार चॅनेलला मदत करायची तर ते करू शकतात. इथे मेहनतच करतोय, मेहनतीचे पैसे मागायला काही हरकत नसते. ठीक आहे. I will have achieved 1 lakh subscribers by the end of the next year. काय केलं मी? अज्युम करतोय भविष्यातली अचिव्हमेंट. काय भविष्यातली अचिव्हमेंट माझी काय अज्युम करतोय की मी 1 लाख सबस्क्रायबर्स पुढच्या एका वर्षात पूर्ण केलेले असतील, केलेले असतील. मग फॉर्म्युला फॉलो झाला आहे का? सब्जेक्ट आहे, विल आहे, हॅव आहे आणि V3 आहे. हो, फॉर्म्युला फॉलो झालेला आहे. आणि मराठी वाक्य काय? पूर्ण केलेले असतील, सबस्क्रायबर्स पूर्ण केलेले असतील. त्यामुळे बरोबर Future Perfect आला, कारण मराठीत मी तुम्हाला फ्युचर परफेक्टचा फॉर्म्युला सांगितला आहे. एखादी गोष्ट झालेली असेल म्हणजेच काय, 1 लाख सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले असतील, असेल, असतील, असणार, असे वेगवेगळे मराठी शब्द असतात. त्यानंतर एक्सप्रेसिंग ड्युरेशन टिल कम्प्लिशन, तुम्हाला हा कळला ना, अज्युमिंग फ्युचर अचिव्हमेंट. आता तुम्ही पण एखादी काय करू शकतात, असा विचार करू शकतात की पुढच्या वर्षी तुम्ही पण एखादी अचिव्हमेंट पूर्ण कराल. मग तुम्ही पण एक वाक्य इथे कमेंट बॉक्समध्ये लिहून टाका की तुम्हाला काय इच्छा आहे की एका वर्षात काय व्हायला हवं. तर तसं लिहा की पुढच्या एक वर्षात मी टिंबटिंब गोष्ट पूर्ण केलेली असेल. बिंदास लिहा, इंग्लिशमधून लिहा, I will have achieved dash dash by the end of the next year. शेवटचं वाक्य काय सांगतोय मी, शेवटचा use, expressing duration till completion. फार फार छान प्रकार आहे हा. ड्युरेशन म्हणजे इथे एक कालावधी येईल, टिल कम्प्लिशन म्हणजे भविष्यात एखादी गोष्ट विशिष्ट पिरियडमध्ये पूर्ण झालेली असेल. समजा आता मी काय करतोय, यूट्यूब चॅनल चालवतोय छोटंसं, बस. हां, हाच समजा माझा अर्निंग सोर्स आहे, याच्यापेक्षा वेगळा अर्निंग सोर्स समजा माझा दुसरा काहीही नाही आहे. तर मी काय करतोय आता या ठिकाणी कुठे राहतोय मी, समजा मी मालेगावला राहतो, किंवा समजा काय म्हणूया आपण जानेवारी महिन्यात म्हणजे एक वाक्य घेऊया आपण, in next month I will have made videos, I will have made videos for 3 years, for 3 years. Duration काय आलं, 3 वर्ष. म्हणजे पुढच्या महिन्यापर्यंत काय होणार आहे की मी मागच्या 3 वर्षापासून व्हिडिओ बनवलेले असतील. I will have made videos for 3 years. किंवा समजा हे वाक्य तुम्हाला थोडं कन्फ्युजिंग वाटत असेल तर दुसरं लिहितो मी, आय, हे जास्त तुम्हाला समजेल बघा, I will have lived, I will have lived in Malegaon, I will have lived in Malegaon for, I will have lived in Malegaon for 10 years, for 10 years in the month of April, in the month of April. ठीक आहे, म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये मालेगावला राहून किती वर्षे पूर्ण झालेले असतील मला, 10 वर्षे पूर्ण झालेले असतील, झालेले असतील. फॉर्म्युला बरोबर आलेला आहे. Will have lived, हां, म्हणजे मी इथे राहून मालेगावात राहून झालेलं असेल 10 वर्षासाठी, किंवा 10 वर्षे पूर्ण झालेले असतील, जसं इथे 3 वर्षे पूर्ण झालेले असेल. व्हिडिओ बनवायला सुरुवात करून I will have started लिहितो म्हणजे जास्त क्लिअर होईल. I will have started, I will have started making videos, I will have started making videos for 3 years. म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये 3 वर्ष पूर्ण झालेले असतील. कशासाठी? मी व्हिडिओ बनवायला सुरुवात करून, मी व्हिडिओ बनवायला सुरुवात करून 3 वर्ष पूर्ण झालेले असतील. हे वाक्य फार महत्त्वाचं आहे, ह्याच्यावर जास्त फोकस करा आणि याचं वाक्य नक्की बनवा आणि कमेंट बॉक्समध्ये टाका की पुढच्या 3-4 वर्षात काय झालेलं असेल, तुम्ही जिथे राहतात तिथे किती वर्ष झालेले असतील तुम्हाला राहून, किंवा तुम्ही एखाद्या शाळेत शिकत असतात त्या शाळेत पुढच्या वर्षी किती वर्ष पूर्ण होतील त्या शाळेत शिकून, किंवा मग समजा तुम्ही लग्न झालेले असाल तर पुढच्या वर्षी लग्न होऊन किती वर्ष पूर्ण झालेले असतील. असे वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य तुम्ही लिहू शकतात. किंवा एखादी गोष्ट शिकायला सुरुवात केलेली, इंग्लिश शिकायला सुरुवात केलेली, तर इंग्लिश शिकायला सुरुवात करून पुढच्या वर्षी किती वर्ष झालेले असतील, हे असे खूप वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य या प्रकारात बनवता येतील आणि बनवा तुम्ही. ही प्रॅक्टिस फार महत्त्वाची असते, कारण अशा प्रकारची प्रॅक्टिस केल्याशिवाय तुम्हाला पुढे जाता येणार नाही. Practice makes man perfect. पुन्हा पुन्हा मी तुम्हाला 4-5 प्रकार सांगितले, इथेसुद्धा मी कैक प्रकार सांगू शकतो की तुम्ही काय काय पूर्ण केलेलं असेल, काय काय मिळवलेलं असेल, किंवा फ्युचर जे प्रेडिक्शन असतं तिथं काही पण बनवू शकता तुम्ही. संध्याकाळपर्यंत हे झालेलं असेल, सकाळपर्यंत ते झालेलं असेल, परवापर्यंत ते झालेलं असेल, जवळजवळ सारखाच यूज आहे, फक्त मी त्यांचं कॅटेगरायझेशन करून दिलं वेगवेगळ्या प्रकारामध्ये. आणि भविष्य काळात एखादा पॉईंट आहे त्याच्या आधी पण एखादी गोष्ट पूर्ण होऊ शकते. एखादा व्यक्ती म्हणू शकतो मी 2025 लागण्यापूर्वी मी इंग्लिश बोलायला शिकलेलो असेल. काय वाक्य सांगितलं मी? 2025 सुरू होण्यापूर्वी मी इंग्लिश बोलायला शिकलेलो असेल. या वाक्याचं सगळ्यांनी कंपल्सरी कमेंट बॉक्समध्ये इंग्लिश ट्रान्सलेशन करायचं आहे. परत सांगतो काय, 2025 सुरू होण्यापूर्वी मी इंग्लिश बोलायला शिकलेलो असेल. ऑलराईट, व्हिडिओ आवडतोच आहे, आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, शेअर जास्त करा. आणि खरंच सांगतो, सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका. आणि तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, एक नवीन ऑप्शन आलेलं आहे. तुम्हाला जर वाटत असेल आपल्या चॅनलला काही मदत करावी तर निश्चितच खाली ते रिमिक्स आणि डाउनलोड दोघांच्यामध्ये थँक्सचं बटन असतं, त्याच्यावर जर बटन दाबलं तुम्ही 40-50 रुपये काय असेल ते तुम्ही देऊ शकता, किंवा तुम्ही मंथली मेंबर पण बनू शकतात 80-90 रुपयाचं फक्त. आता तुम्ही दिवसभर किती खर्च करतात तुम्हाला माहिती आहे, 80-90 रुपये महिन्याचं तुम्हाला काहीच हरकत नाही मेंबरशिप घ्यायला, पण ठीक आहे, ज्याची त्याची इच्छा, कंपल्सरी नाही. माझं काम होतं तुमच्यापर्यंत मेसेज पोहोचवणं. तुम्हाला वाटतंय, आवडतंय, फायदा होतोय तर नक्कीच तुम्ही हे ऑप्शन निवडा. ऑलराईट, thank you, नमस्कार सर्वांना, हॅपी न्यू इयर. आज वर्ष संपतं आहे 2023, बहुतेक 30 डिसेंबर असावी आज, 29 किंवा 30, हां 30 डिसेंबर, उद्या 31 डिसेंबर आहे. आज सेकंड लास्ट डे आहे डिसेंबर महिन्याचा, म्हणून माझ्यातर्फे तुम्हाला खरोखर जे काही झालं असेल ते विसरून जा, वेळ वाया गेली असेल ते विसरून जा. नवीन वर्ष आहे, नवीन वर्षाची चांगली सुरुवात करा, मनापासून तुम्ही अभ्यास करा. माझी विनंती आहे तुम्हाला, या जगात काहीही अशक्य नाही, तुम्ही ठरवलं तर करता येईल. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, मेहनतीला पर्याय नाही.
जर इंग्लिश शिकायचं असेल तर, काही मिळवायचं असेल तर सर्वात पहिली गोष्ट मेहनत, दुसरी गोष्ट मेहनत, तिसरी गोष्ट मेहनत. एक वेळ आपण हुशार कमी असू चालेल, हुशारी नसली ते पण चालेल, पण मेहनतीशिवाय होणार नाही. कैक हुशार लोक आहेत, मेहनत न केल्यामुळे वाया गेले. काय मग आपला पुढच्या वर्षाचा एकच resolution, hard work number 1, number 2 hard work आणि number 3 hard work. Alright, have a nice day, enjoy yourself, thank you.